Rahaupdatenews.
Ganesh विसर्जनासाठी यावर्षी चाळीसगाव नगर परिषद आणि शहर पोलीस प्रशासनाच्या वतीने विशेष नियोजन करण्यात आले होते. गणेश मंडळे तसेच घरगुती भाविकांनी गर्दी टाळावी, नदी नाल्यात विसर्जन करू नये, तसेच पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जन व्हावं यासाठी शहरातील प्रमुख ठिकाणी टेंट लावून मूर्ती एकत्र जमा करण्यात आल्या. विसर्जनासाठी वाणी मंगल कार्यालय, हिरापूर रोडवरील हॉटेल सुखसागर, राष्ट्रीय महाविद्यालय, state bank of India, Bhadgaon road, Bajaj complex, Gupta soda Ghat road, Y point, Dhule road, जुना मालेगाव road, Hanumanwadi, captain corner, railway station police चौकी, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि सिग्नल पॉईंट या ठिकाणी संकलन उपलब्ध करून देण्यात आले. तर मोठ्या मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी कोदगाव धरण आणि चंडेकावाडी पूल येथे स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाकडून सर्व गणेश मंडळांना नियोजित ठिकाणीच विसर्जन करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने मंडळांनी स्वयंप्रेरणेने मूर्ती पोहोचून विसर्जन केले. नगर परिषद अधिकारी आणि कर्मचारी यांनी संकलित मूर्त्या ट्रॅक्टर आणि डंपरच्या साहाय्याने एकत्र करून विसर्जन प्रक्रिया सुरळीत पूर्ण केली. मुख्याधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांनी नागरिकांना शिस्तबद्ध पद्धतीने सहभाग नोंदवल्याबद्दल धन्यवाद दिला. यामुळे संपूर्ण विसर्जन सोहळा शांततेत, कोणत्याही अडथळ्याविना आणि पर्यावरणपूरक पद्धतीने संपन्न झाल्याचं समाधान व्यक्त करण्यात आले. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.